जय शिवराय मित्रांनो, हे बघा, आज आपण पाहत आहात ही एवढी मोठी वाहनांची लांब रांग लागलेली जी आहे ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी आंतरवाली या ठिकाणी आदरणीय मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण जे सुरू केलेले आहे, त्यांच्या नाकातून रक्ताचा प्रवाह वाहत आहे, तरीही या सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला जाग आलेली नाही. त्याच्या निषेधार्थ आज बळेगाव या ठिकाणी या बळेगाव गावातील सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी रास्ता रोको चक्का जाम आंदोलन केलेले आहे. आणि आपण पाहत आहात किती दूरवर जवळपास चार पाच किलोमीटर ही रांग आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि या रांगेमध्ये बघा तुम्ही, मोठमोठाले वाहनं आहेत, कांदे घेऊन जाणारे, कुठलेही जे अत्यावश्यक सेवेचे सुद्धा वाहनं जे आहेत, जे की ॲम्ब्युलन्स वगैरे असो, तेवढी सोडून बाकी सर्व वाहनं या ठिकाणी आपण गावकऱ्यांनी अडवलेले आहेत. पण ही लोकांच्या रोजच्या गरजा भागवणारी वाहनं या ठिकाणाहून घेऊन जात आहेत, पण याचा जो परिणाम लोकांच्या जीवनावर झालेला आहे याला कारणीभूत कोण आहे? केवळ आणि केवळ सरकार. कारण सरकारनं आम्हाला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाशी या ठिकाणी येऊन स्वतः मुख्यमंत्र्याच्या हस्ते जरांगे पाटलांचं आमरण उपोषण सोडून आम्हाला शब्द दिला होता की मराठ्यांना सगळे सोयरे या शब्दावर अध्यादेश काढून तो पंधरा तारखेपर्यंत विशेष अधिवेशन घेऊन त्याला कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी होईल, परंतु अद्याप अंमलबजावणी झालेली नाही. आणि मनोजदादा दिनांक दहा फेब्रुवारीपासून उपोषणाला बसलेले आहेत, आमरण उपोषणाला. त्यांच्या शरीरात डिहायड्रेशन चालू आहे, तरीही सरकारने याची दक्षता घेतलेली नाही, दखल घेतलेली नाही. मी तर म्हणतो जर सरकारनं अजूनही दखल घेतली नाही, असंच जर सरकार झोपेत राहिलं तर सरकारला इतके भयानक परिणाम भोगावे लागतील, हे सरकारला कधीही याचे मग झालेले दुष्परिणाम भरून काढता येणार नाहीत. म्हणून सरकारला अशी पुन्हा एकदा विनंती राहील की आपण लवकरात लवकर आमच्या मराठ्याच्या सगळे सोयऱ्यासंदर्भात विशेष अधिवेशन घेऊन घेतलेला अध्यादेश हा कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी ना, अन्यथा खूप मोठे दुष्परिणाम सरकारला भोगावे लागतील. बघा तुम्ही, जवळपास पाच किलोमीटरवरून ही रांग आलेली, अजूनही रांग काय संपायचं नाव घेत नाही आणि लहान मोठे सर्व वाहने या ठिकाणी अडकलेली दिसतात. यात कुणा कंपनीचं वाहन असेल, कुठं कांदे घेऊन जाणारं वाहन असेल, फक्त ॲम्ब्युलन्स आणि विद्यार्थी यांना या ठिकाणाहून हे बांधव सोडत आहेत. बाकी सर्व गाड्या या ठिकाणी अडवून ठेवलेल्या आहेत. जर मनोजदादाला काही झालं तर सरकारला तर याचे दुष्परिणाम भोगावेच लागतील, पण ते वैयक्तिकरित्या जे सरकार चालवणारे लोक आहेत त्यांना वैयक्तिकरित्यासुद्धा हा मराठा बांधव समाज आतापर्यंत मानत आला, पण इथून पुढे वैयक्तिकरित्या त्रास दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या शांततेचं, आमच्या संयमाचं सरकारनं या महाराष्ट्रातील सर्वसाधारण जी जनता आहे, या जनतेला आतापर्यंत मराठा बांधवांनी थोडाही त्रास दिलेला नाही आणि होऊही दिलेला नाही. आजही आमची इच्छा नाही, पण काय करणार, इलाज नाही. कारण सरकारचे हात जोडून पाया पडून कितीही पाहिलं तरी याचा काही सरकारवर परिणाम पडत नाही. आणि या ठिकाणी मनोजदादाने आपला जीव पणाला लावला तरीसुद्धा अजून काही सरकार याची दक्षता घ्यायला तयार नाही. म्हणून हे आम्हाला पाऊल उचलावं लागलं. जर याच्यातही सरकारला जर कळालं नाही तर याच्यापेक्षा भयानक पाऊल आम्हाला उचलावं लागेल. हे बघा, आपण या ठिकाणी आता पाहत आहोत बळेगाव येथील मराठा समाजातील बांधव रोडवर येऊन उभे राहिलेले आहेत. त्यांनी रोडवर टेंट टाकलेला असून एकही वाहन या ठिकाणाहून जाऊ देत नाहीत. केवळ ॲम्ब्युलन्स आणि शालेय विद्यार्थी यांना सोडण्यात येते. एकदम अत्यावश्यक, जसं की मेडिकल असो किंवा पेशंट असो किंवा विद्यार्थी असो, यांना सोडण्यात येते. बाकी कुठल्याही व्यक्तीला या ठिकाणाहून सोडणार नाहीत असं ठाम निर्धार या गावकऱ्यांनी केलेला आहे. मी सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो की आमच्या या पावलाकडे आपण गांभीर्याने लक्ष द्यावं.